उडीद वडे करण्यासाठी लागणारे साहित्य: रात्रभर भिजवलेले उडदाची डाळ सकाळी वाटून मिक्सरमधून वाटून घ्यावे. वाटून घेतलेले उडदाच्या डाळीचे पीठ, त्यामध्ये एक चमचाभर जिरे टाकावे, चवीपुरतं मीठ, सगळं एकजीव मिक्स करून घ्यायचं. पीठ मिक्स झाल्यानंतर तेलामध्ये छोटे छोटे असे वडे सोडायचे. तापलेल्या तेलामध्ये वडे तळून होईपर्यंत आपण दह्याची गोड दह्याची तयारी करायची. ही दही दही घेतली, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, चवीपुरतं मीठ आणि साखर टाकायची. छान असं हलवून घ्यायचं, त्याला सगळं एक मिक्स करून घ्यायचं. लाल असे तळून झाल्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये ते वडे टाकायचे. पाण्यात टाकून घेतलेले वडे असे हाताने छान असे पिळून घ्यायचे, त्यामधलं तेल ते निघून जातं. पिळून घेतलेले वडे एका डिशमध्ये काढून घ्यायचे. आपण तयार केलेली दही त्याच्यावरती ओतायची, त्यावरती थोडासा चाट मसाला टाकायचा आणि शेव. मस्त असं खाण्यासाठी दही उडीद वडा तयार झाला. मस्त असं खाण्यासाठी उडीद वडा तयार.